नमस्कार, मी सुनील मधनुरे. आपण पाहत आहात S T one twenty five news channel. आज आपल्यासोबत आहेत देगलूर तहसीलमधले नायब तहसीलदार, अ, जे की सध्या अ, नायब तहसीलदार म्हणून या ठिकाणी कार्यरत आहेत. तर आपण त्यांच्याशी जाणून घेऊया त्यांचा एक्सपिरियन्स आणि अ, त्यां- त्यांच्याकडे सध्या महसूल मंडळाची जबाबदारी आहे. तर सर, सर्वप्रथम आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर सर्वप्रथम सर, आपलं नाव आमच्या व्ह्युअर्सला सांगा.
माझं नाव सर्कलवाड गिरीश वैजनाथराव. मी नायब तहसीलदार महसूल देगलूर या पदावर कार्यरत आहे.
तर आपण अ, किती वर्ष झालं आज नायब तहसीलदार म्हणून कार्यरत आहात?
मला नायब तहसीलदार म्हणून जवळपास आता चार वर्षाचा कालावधी होतोय.
अच्छा, तर ह्याच्यापूर्वी आपल्याकडे कुठली पोस्ट होती तहसीलची?
मी नायब तहसीलदार महसूल अ, दोन, तहसील कार्यालय उमरी येथे कार्यरत होतो.
अच्छा, तर अ, सुरुवातीचा तहसीलचा एक्सपिरियन्स आपला काय होता, जो आपण तहसीलमध्ये जॉबला लागला?
हम्म.
एक गव्हर्नमेंट सर्वंट म्हणून आपल्याला काय एक्सपिरियन्स होता त्याचा? म्हणजे काय आपल्याला नेमकं?
नाही, कसं महसूल डिपार्टमेंट हे मुळामध्ये अ, जनतेशीच निगडीत आहे, कारण गोरगरिबांचे कामं जे पडतात सगळ्यात जास्त ते तहसील कार्यालयातच पडतात. जनतेच्या कामाच्या संदर्भात जनता जेव्हा येते, त्यांचं कोणत्याही प्रकारचे समाधान करून त्यांचे कामं पूर्ण होणे हे अपेक्षित
तर मला एक सांगा की नेमकं अ, किती किचकट काम असतं आपण जे आता सध्या काम करताय?
आहे. किचकट म्हणण्यापेक्षा कसं असतंय, ते काम कसं परिपूर्ण होईल ह्या दृष्टिकोनातून त्याचा विचार करावा लागतो आणि तो काम पूर्ण करण्याची प्रक्रिया पूर्ण करून त्यांचं समाधान करून त्यांना काम पूर्ण करून द्यावं लागतं.
महसूलचं. तर आता आपण पाहतो की सर्वे नंबर दोनची ज्याची जमीन असेल अ, किंवा गायरान जमीन असेल, तर ह्याचे प्रश्न आपण कशा प्रकारे मार्गी लावता आणि तसं जर प्रश्न आपल्याकडं काही किचकट आला असेल तर त्याला आपण कशा प्रकारे सॉल्व्ह करते?
कसं आहे, ते वर्ग दोनची जमीन आणि गायरान जमीनच्या संदर्भात वेळोवेळी शासन निर्णय निघालेले आहे. त्या शासन निर्णयानुसार ते कार्यपद्धती अवलंब करून ती कारवाई पूर्ण करावी लागते.
तर नेमकं आपल्याला त्यामध्ये अ, कसं करता की सर्वे नंबर दोनची जमीन असेल किंवा एखाद्याच्या नावावर ट्रान्सफर करायचं असेल किंवा एकाला विक्री करायचं असेल, तर नेमकी अ, तहसील मार्फत त्याची काय प्रोसेस आहे?
नाही, संबंधित अर्जदार हे आमच्या कार्यालयास अर्ज करतात. त्या दाख त्या अर्ज केल्यानंतरची प्रोसेस, जे शासन निर्णयात जे गोष्टी नमूद केलेल्या आहेत त्या त्या बाबींची परिपूर्तता झाल्यानंतर व शासनाच्या निकषानुसारच ती कारवाई आम्ही पूर्ण करून घेतो. त्यामुळे असं काही वेगळं काय प्र- असं हे नाही की त्यांना अं, अर्जदाराला वेगळं काही सांगण्याची अपेक्षा म्हणजे हे नाही आहे. कागदपत्र परिपूर्ण असल्यानंतर कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही.
तर अ, सध्या ऑनलाईनचा जमाना आहे आणि पूर्वी सर्वे नंबर दोन साठी डायरेक्ट हाताने लावलं जात होतं ना पूर्वी, तर मग आता त्याच्यामध्ये नेमकं काय बदल झाला आणि त्याच्यात काय करावं लागतं?
हम्म.
पूर्वी कसं होतं की ऑनलाईन संगणीकृत हा पद्धत नव्हती. त्यावेळेस जे गव्हर्नमेंटच्या निकषानुसार वर्ग दोनच्या जमिनी ठरवून दिल्या गेलेल्या होत्या, त्या वक्फ बोर्डाच्या असतील, गायरान असतील, त्या नोंदी तशाच आहेत. त्या नोंदीनुसारच समोरची कारवाई केली जाते.
तर गायरान जमिनी पण आपण काही अ, गरजूवंताच्या नावावर करता का आपल्या ऑफिस?
नाही, गायरान कसं आहे, ते शासन निकषानुसार एकोणीसशे नव्वद पूर्वीचे जे अतिक्रमण झालेले आहे ते नियमानुकूल केलेले आहेत गव्हर्नमेंटने. त्याचे आपल्याला पुरावे भरपूर भेटतील ठिकाणी, तहसीलला पण असतील आपल्या. त्यानुसार त्यांच्या नावावर असेल तर त्यांना नावावर करून देत होतं त्याचे परिपूर्ण निकष बघूनच.
तर आता काही गरजू लोक असतील की त्यांच्या त्यांना एक गुंठाही कुठे जमीन नसेल, तर असे लोक आपल्या ठिकाणी अर्ज करत असतील की आम्हाला पण काहीतरी जमीन द्या, म्हणजे आम्ही तरी काहीतरी उदरनिर्वाह अ, त्या अ, जमिनीमार्फत करूया, तर असे काही प्रपोजल्स आपल्याकडे आले असतील?
आता मी इथे तर रुजू झालोय, माझ्याकडे आता सध्या इथे तर पाहण्यात नाहीये. असे प्रपोजल येतात आपल्याकडे. त्या अनुषंगाने शासन निकषात ज्या गोष्टी आहेत त्याची परिपूर्ण चौकशी तलाठी मंडळाधिकारी मार्फत सर्व गोष्टींच्या परिपूर्तता करून ते जर त्या शासन शासन निकषात बसत असतील तर त्यांना आम्ही लाभ देण्याचा प्रयत्न करतो.
तर नेमकं देगलूर तालुक्यात अजून अशी किती जमीन शिल्लक असेल की जे गरजूवंताला पाहिजे, त्यांना भेटली पाहिजे अशी?
हम्म याबाबत मलाही अभ्यास करावा लागेल, कारण का मी दोन दिवस झाले इथे जाऊन जॉईन झालोय. आता ह्याच्यानंतर काही सगळे परिपूर्ण अभ्यास करूनच याबद्दल मी बोलेल.
अच्छा, तर अ, मला एक सांगा की आपण अ, जो आपण एक विभाग सांभाळत आहे, तर ह्या विभागामध्ये अ, नेमकं सगळ्यात कठीण असं काम कोणतं आहे आपल्या विभागामध्ये? आणि जे अ, विद्यार्थी येत असतील अ, ते पण नायब तहसीलदारच्या अ, म्हणजे शर्यतीत म्हणजे अ, अभ्या- अभ्यास करून इकडे येत असतील, तर त्यांना नेमकं काय करावं लागेल?
कसे बघा, कोणतंही काम करण्याच्या दृष्टिकोनातून पूर्वी आपल्याला समोरच्यांची संकल्पना, समोरच्यांचे विचार हे पूर्ण ऐकून घ्यावं लागतील. त्यांचा प्रश्न जेव्हा समजेल तेव्हा आपल्याला त्याचं उत्तर मिळतं. तोपर्यंत आपल्याला त्याचं समाधान करता येत नाही. त्यासाठी त्यांचा प्रश्न पूर्ण समजून घेणे अपेक्षित असतो आणि त्याच्यानंतर त्यांचं समाधान करणे.
मग विद्यार्थ्यांनी नेमकं कसा अभ्यास करावा की ते आपल्या ह्या लेवलपर्यंत पोहोचण्यासाठी नेमकं काय काय करायला पाहिजे?
आता कसे, आता एक हा जर सध्याच्या जर परिस्थिती पाहता जग हे कॉम्पिटिशनचं आहे. आपण आता पाहतोच की बा मुलगा जन्मला का मुलगी जन्मली, आपण दोन दोन वर्षाचा झाल्यानंतर तिसऱ्या वर्षापासूनच त्याला शाळेत पाठवायला सुरुवात करतोय आता सध्याला. त्याच्यामुळे त्याच्यावर तर ते बोधरचन आहेच. पण आता विद्यार्थ्याचं कसं आहे, प्रत्येकाची ही मेंटॅलिटी वेगळी असते. त्याची शिक्षणाची कार्यपद्धती, समजून घेण्याची कार्यपद्धती, अभ्यास करण्याची कार्यपद्धती ती प्रत्येक वेगळी गोष्ट आहे. त्याच्यामुळे प्रत्येक जण प्रत्येकाच्या, आपण जर म्हटलं की बाबा हा मुलगा हे होईल, हा मुलगा ते होईल, त्याचे काहीतरी ध्येय ठरलेले असे स्वतःचे, तो मुलगा त्या ध्येयापर्यंत जातो. कोणाला I P S, I S असे अधिकारी बनायचे असेल तर ते त्या ध्येयानुसार अठरा तास चोवीस तास अभ्यास करतात कंटिन्युअस आणि त्या ध्येयापर्यंत ते पोहोचतात.
तर अ, शेवटचा प्रश्न असा की ह्या ठिकाणी अ, देगलूर तालुक्यामध्ये गौण खनिजाचा खूप मोठा प्रश्न असतो, तर तो आता आपण नवीन आहात, तर आपण कशा प्रकारे त्याला हँडल करतो?
बर. हा, आता याच्यामध्ये मान्य जिल्हाधिकारी महोदय आहेत, अ, अपर साहेब आहे, अपर सर आहेत, आमचे एस डी ओ सर आहेत आणि तहसीलदार सर आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या गौण खनिजच्या अनुषंगाने वेळोवेळी नियमानुसार व्यवस्थित कारवाई करू.
तर अ, हे होते नायब तहसीलदार, यांनी सविस्तर अशी आपल्याला ह्या ठिकाणी माहिती दिलीच आहे. आणि अ, जे कोणी लाभार्थी असतील अ, त्यांना गायरान जमीन वगैरे कदाचित त्यांच्याकडे नसेल किंवा त्यांना काही इच्छा असेल स्वतः शेती करावं आणि त्याच्या मार्फत उदरनिर्वाह करावा, तर आपण नक्कीच साहेबांना भेटू शकता आणि अर्ज पण करू शकता आणि साहेबांनी अ, नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी व्यवस्थित असे मार्गदर्शन करतील. तर आपण आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.
धन्यवाद सर.
धन्यवाद.